हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Assassinated. Assassinated हा असेसिनेटचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. असेसिनेटेडचा मराठीत अर्थ हत्या करणे, ठार मारणे किंवा विश्वासघाताने खून करणे होत आहे. असेसिनेटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was assassinated by extremist. दुसरा वाक्य आहे, His grandfather was assassinated in prison. तिसरा वाक्य आहे, He was assassinated in his sleep. चौथा वाक्य आहे, President Lincoln was assassinated in April 1865. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.